महिलांना कायदा साक्षरतेसह व्यक्तिगत पातळीवर कायद्याचा सल्ला देणारा कक्ष भागीरथी नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेच्या अध्यक्षा अरूंधती महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली. आता त्यापुढं एक पाऊल टाकून भागीरथी संस्थेनं स्वतःची वेबसाईट, फेसबुक पेज, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या सोशल मीडियाद्वारे महिलांचं प्रबोधन, त्यांचे सक्षमीकरण आणि जगभर महिलांनी केलेल्या विविध क्षेत्रातील यशस्वी कामगिरीची माहिती महिलांपर्यंत पोहोचवण्याचा संस्थेचा मानस असल्याचं त्यांनी सांगितलं.
शासकीय अनुदानावर मालवाहतूक करणारी चारचाकी वाहनं आणि व्हॅन्स ग्राहकांना देण्यात आला. त्यातून अनेक सभासदांनी भाजी विक्री, फूड व्हॅन, फळ वाहतूक यासह अन्य वाहतूक करत आर्थिक उन्नतीचा मार्ग अवलंबलाय. खासदार धनंजय महाडिक यांचं या कर्ज योजनेसाठी भागीरथी पतसंस्थेला महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळालं आहे. भागीरथी महिला संस्थेच्या स्थापनेपासून आजतागायत सर्व वाटचालीमध्ये आणि उपक्रमांना खासदार धनंजय महाडिक यांचं महत्त्वपूर्ण योगदान लाभलं आहे. वेळोवेळी विविध कार्यक्रमासाठी मार्गदर्शन आणि आर्थिक मदतही करून त्यांनी भागीरथी संस्थेला अधिक उंचीवर नेण्याचं काम केले. भविष्यात खासदार धनंजय महाडिक यांच्या पाठबळावर आणि मार्गदर्शनाखाली संस्थेची वाटचाल सुरूच राहणार आहे. या वर्षभरात महिलांसाठी आरोग्यविषयक, बौद्धिक, सांस्कृतिक, क्रीडाविषयक आणि सामाजिक उपक्रम राबवण्याचा मानस असल्याचं अरूंधती महाडिक यांनी सांगितलं. जिल्ह्यातील महिलांनी व्यवसायविषयक मार्गदर्शनासाठी रवी पाटील आणि भागीरथी पतसंस्थेच्या सुप्रिया चौगले यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन अरूंधती महाडिक यांनी केलं. पत्रकार परिषदेला वैष्णवी महाडिक, अंजली महाडिक, पृथ्वीराज महाडिक, विश्वराज महाडिक, कृष्णराज महाडिक, शरयू भोसले उपस्थित होत्या.